हमारा नेता कैसा हो

शिवसेना असेल दोन्ही युती धर्म आपण आज दोघांनी फॉर्म भरले आहे काय सांगणार खर तर मला आयुष्यामध्ये कधीही कधीही शक्ती प्रदर्शन करायची गरज पडली नाही आणि मी शक्ती प्रदर्शन करू इच्छित नाही मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो का ही श, ही जी गर्दी या ठिकाणी हे स्वतःहून या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आणि तुम्हाला मी शक्ती प्रदर्शन म्हणणार नाही पण निवडणूक काळामध्ये आपल्याला दिसेल प्रभाग क्रमांक दहा असेल प्रभाग क्रमांक अकरा असेल ह्या दोन्ही प्रभागामध्ये आघाडीचा झेंडा भडकल्याशिवाय राहणार नाही आणि नऊ तारखेला आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची सभा आहे आणि अकरा तारखेला आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची सभा आहे आणि मी फक्त प्रभा क्रमांक दहा अकरा बोलणार नाही संपूर्ण नाशिक शहरामध्ये ह्या युतीच्या विरोधामध्ये जनआक्रोश आहे जर आपण नाशिक शहरामध्ये जर बघितलं चित्र वेगळं आहे आज त्या ठिकाणी धक्काबुक्की आहे आमदारांना पळ काढावं लागतो आहे यातून असं दिसतं आहे का सत्ताधाऱ्यांनी जे अनेक अनेक वर्षापासनं पक्ष संघटनेचं काम करतं त्यात त्या सत्ताधारींनी त्यांना डावललं आहे आणि बाहेरून जे उमेदवार आयात केलेले त्याचा फटका ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीला बसल्याशिवाय राहणार नाही खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो आपण जर बघितलं सर्वसामान्य कार्यकर्ता असेल त्याला आपण न्याय दिला पाहिजे आणि ते मग आता सर्वांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आणि उमेदवारी दाखल केल्यानंतर तुमच्याकडे ही सर्व यादी येणार आहे उमेदवारांची ती यादी यादी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या पॅनल नेमके उमेदवार किती त्यांची नाव खरं तर प्रभाग क्रमांक अकरामधनं मी स्वतः मी स्वतः सर्व सर्वसाधारण गटातून उभा आहे माझी भगिनी माझी मुलगी जाधव ह्या ओ बी ओबीसी महिला प प्रवर्गातून उभ्या आहे माझ्या दुसऱ्या भगिनी ह्या एस टी प प्रवर्गातून रेणुकाताई ला या सुद्धा उभ्या आहे आणि खऱ्या अर्थानं आमच्या ज्या एस सीच्या उमेदवार आहेत त्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये काम केलेलं आहे आणि ते काम केल्यानंतर त्यांनाही असं वाटलं होतं का भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टी पार्टी प्रवेश करावं आणि आपल्याला उमेदवारी मिळेल भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांना उमेदवारी दिलेली नाही आहे आणि त्यांच्या आमच्या मनसेच्या सक्रिय कार्यकर्त्या होत्या म्हणून मनसेच्या वतीनं आमच्या मायाताई काळे यांनासुद्धा उमेदवारी देण्यात आलेली मामा शहरात शहरात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्हींचे किती किती उमेदवार आहेत आता आपल्याला उद्या सर्व यादी आपल्या हातामध्ये आजच आप यादी आपल्या हातामध्ये येणार <laughs> आहे त्याचे सविस्तर आपल्याला त्या ठिकाणी उद्धव गटाने उद्धवसाहेब ठाकरे गटाने किती उमेदवारी अर्ज दाखल केले महाराष्ट्र निर्माण सेने किती उमेदवारी अर्ज दाखल केले आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेब गटाने किती अर्ज दाखल केले आणि काँग्रेसने किती अर्ज दाखल केला हे आपल्याला तीन वाजून गेले मुदत संपलेली मुद दाखल करण्याची आणि आपल्याला ते थोड्याच वेळामध्ये कळेल ओके ओके थँक्यू